सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे भव्य भीम जन्मभूमी महूचा देखावा साकारण्यात आला. हा देखावा क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्तानं शुक्रवारी अकरा एप्रिल रोजी नागरिकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. मध्य प्रदेशातील महू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळाचे प्रतिकात्मक दर्शन घडवणारा हा देखावा क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंती दिनी म्हणजेच अकरा एप्रिल रोजी सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आलेला आहे. हा देखावा सुमारे बत्तीस फूट लांब, बत्तीस फूट रुंद असून त्याची उंची तब्बल पंचेचाळीस फूट इतकी आहे. देखाव्याचे संपूर्ण संकल्पनाकार आणि दिग्दर्शक म्हणून Mumbai तील सुनील समजिस्कर यांनी काम पाहिलं. या देखाव्यामुळे नाशिककरांना महू येथील ऐतिहासिक वास्तूचं दर्शन नाशिकमध्येच घडणार आहे. या देखाव्याचे उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते झाले.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
दरम्यान समितीचे जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुडे यांनी या देखाव्याविषयी अधिकची माहिती दिली आहे.
आज दिनांक अकरा एप्रिल रोजी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. तसेच आज त्यांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोड विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव सन दोन हजार पंचवीस आज रोजी देखाव्याचं लोकार्पण झालेलं आहे. तसेच सर्व नागरिकांना महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा. तसेच सर्वांनी नाशिक रोड जयंतीमध्ये सहभागी व्हावं या शुभेच्छा देतो. मी जयंती अध्यक्ष अनिकेत राजेंद्र गांगुर्डे या नात्याने जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
दरम्यान यावेळी कार्याध्यक्ष मनोहर जाधव, सुचित्रा गांगुडे, राहुल पगार, विजय पगार, संयोजन समितीचे संजय भालेराव, भारत निकम, समीर शेख, हरीश भडांगे, अमोल पगारे, रामबाबा पठारे, शेखर भालेराव, सनी वाघ, आकाश भालेराव, संतोष पाटील, नैना वाघ, संतोष कांबळे, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, राजाभाऊ वानखडे, चंद्रकांत भालेराव, संजय भालेराव, रोहित निर्भवणे, विशाल घेगडमल, आकाश घुसळे, महेंद्र तायडे, कैलास वानखडे, बौद्धाचार्य प्रवीण बागुल, सचिन भालेराव, भीमचंद्र चंद्रमुळे, कुणाल कांबळे, महिला आघाडीच्या माधुरी भोळे, शांताबाई पगारे, सत्यभामाबाई गाडे, विमल तडवी, विमल जाधव आदी उपस्थित होते.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.